जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एक्क्याण्णव. अखेर फायदा सुनेलाच, मुलीला नव्हे. गोंदवल्यास या ना त्या उत्सवाच्या निमित्तानं बराच जनसमुदाय जमत असे. त्यात जसे चांगले लोक पुष्कळ तसे काही न चांगले लोक पण असत. त्या कारणानं उत्सव आटोपल्यावर मंदिरातील काही वस्तू नाहीशा झालेल्या दिसत. मंदिराची व्यवस्था पाहणाऱ्यांना याचं वाईट वाटे. एका उत्सवानंतर ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर गेली. तेव्हा तिथली व्यवस्था पाहणाऱ्यांना ते म्हणाले, बरेच दिवसांनी आपली मुलगी माहेरी आली म्हणजे माहेरी ती अगदी मोकळेपणाने वागते. आईच्या कोणत्याही वस्तूला हात लावण्याची तिला मुभा असते. एखादं नवं लुगडं असलं तर त्याची घडी मोडण्याचा आग्रह तिनं धरला तर आई तो आनंदानं मान्य करते. असं करण्यात तिचा हेतू एकच असतो, तो हा की जे काही थोडे दिवस ती माहेरी राहील तो तिचा काळ अगदी आनंदात जावा. मुलीचं मन कुठल्याही तऱ्हेनं दुखावलं जाणार नाही याबद्दल आई काळजी घेते. मुलगी सासरी जायला निघते तेव्हा आईला विचारून थोड्याशा हक्कानं लोणचं, पापड, मेथकूट इत्यादी काही वस्तूही बरोबर घेऊन जाते. सासरी गेल्यावर त्या वस्तू करण्याचा तिला त्रास नको म्हणून आई त्या वस्तू तिच्याबरोबर नेण्यास आनंदानं तिला परवानगी देते. आईला हे जसं वाटतं तसंच ज्या वस्तू इथून जातात त्यांच्याबद्दल मला वाटतं. त्या वस्तू कोणी नेल्या हे तुम्हाला माहीत नसल्यानं तुम्हाला दुःख होतंय, पण त्या कोणी नेल्या हे ज्याला कळतं त्याला दुःख कुठून होणार? मुलीच्या बाबतीत जे आईचं होतं तसं मला होत असल्यानं त्याचं दुःख मला कधी वाटत नाही. परंतु जे लोक इथं सेवेकरी म्हणून राहतात त्यांना मात्र हा नियम लागू नये. ते माझ्या सुनांसारखे आहेत. जी मुभा मुलगी घेते तीच मुभा सुनेनं घेतली तर ते चालत नाही. म्हणून इथं राहणाऱ्यांनी याबाबत अत्यंत दक्ष असलं पाहिजे.
जेव्हा आईची अखेर जायची वेळ येते तेव्हा सून आपल्या घरची म्हणून ती सुनेलाच जवळ बोलावते. यापुढे तूच या घराची मालकीण आहेस असं सांगून घराचं सारं स्वामित्व तिच्याकडं सोपवते. याचा अर्थ आईच्या जवळ जे असतं त्या सर्वांची मालकीण सून होते. माझ्याजवळ जे आहे त्याची मालकी तुमच्याकडे यावी असं वाटत असेल तर सुनेसारखं वागावं लागेल. तेव्हा इथं आल्यावर सून व्हायचं का मुलगी व्हायचं हे ज्याचं त्यानं ठरवावं. ही होती आठवण क्रमांक एक्क्याण्णव. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.